आजचा दिवस कठीणच, जोडीदार आणि ऑफिस सांभाळा नाहीतर. कोणाच्या राशीमध्ये काय घडणार आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळ्या कालखंडाबद्दल भाकीत केलं जातं. दैनंदिन राशी भविष्य हे रोजच्या घडामोडीचा अंदाज देते. तुमचा आजचा दिवस कसा जाईल, तुमच्यासोबत आजच्या दिवशी काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. मेष राशी. आज तुम्हाला एखाद्या अनोळखी व्यक्तीची भेट होऊ शकते, जी फायदेशीर ठरेल. तुमच्या मुलांकडून मिळालेली चांगली बातमी तुमच्या हृदयाला आनंद देऊन जाईल. आळस झटका आणि कामाला लागा, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. वृषभ राशी. आज तुम्ही मित्राच्या समस्या सोडवू शकाल, त्यांना त्यामुळे आनंद होईल. तुमचा दिवस समाधानाचा जाईल. घरच्या खरेदीसाठी मार्केटमध्ये वेळ घालवाल. बरेच पैसे आज खर्च होण्याची शक्यता आहे. आता पाहूया मिथुन राशी. मिथुन राशी. आज कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या कामगिरीमुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील. रात्रीचे जेवण आणि मनोरंजन हा एक स्मरणीय कार्यक्रम असू शकतो. थोड्याशा मेहनतीने तुम्हाला उच्च पदावर पोहोचू शकता. कर्क राशी. आज तुम्ही आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी काही महत्त्वाच्या योजना आखल्या जातील. तुम्ही दिवसभर घरगुती व्यवस्था आणि दुरुस्तीमध्ये व्यस्त असाल. तुमच्या मुलांना थोडा वेळ द्या आणि त्यांच्या समस्या सोडवण्यास त्यांना मदत करा. आता पाहूया सिंह राशी. आज तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक शांतीचा अनुभव येईल. इच्छित कामे वेळेवर पूर्ण केल्याने तुमच्या मनामध्ये आनंद होईल. घर सोडून दुसरीकडे गेलेल्या शेजाऱ्यांशी भेट होईल. गप्पांमध्ये आनंदात वेळ घालवाल. कन्या राशी. आज आळस सोडून पूर्ण ऊर्जेने आणि आत्मविश्वासाने स्वतःला तुमच्या कामावर झोकून द्या. हा काळ तुमच्यासाठी नवीन यश निर्माण करत आहे. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत देखील वाढतील. पार्टनरकडून एखादी छानशी भेटवस्तू गिफ्ट म्हणून तुम्हाला मिळेल. दिवस आनंदात जाईल. तूळ राशी. आज तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील, पण खर्चही वाढतील. कामाच्या ठिकाणी तुमचे तत्काळ निर्णय सकारात्मक असतील. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत एखाद्या महत्त्वाच्या घरगुती समस्येबाबत योजना बनवाल. वृश्चिक राशी. आज स्वतःसाठी थोडा वेळ काढा. काही खास करा. आधी सुरू केलेल्या अडकलेली कामं पूर्ण करा. जर तुम्ही तुमच्या जीवनशैलीत बदल करण्याचा विचार करत असाल तर ते अगदी फायदेशीर ठरू शकतं. धनु राशी. आज कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्यांशी प्रेमाचे संबंध ठेवा. अनावश्यक कामामध्ये वेळ वाया घालवू नका. ऑफिसमधील तुमच्या कामात थोडीशी निष्काळजीपणामुळे तुमच्यावर ताण तणाव येऊ शकतो. मकर राशी. कामाच्या ठिकाणी प्रलंबित असलेले कोणतेही काम सुरळीत आणि सहजपणे पूर्ण होईल. आज राजकीय कार्यामध्ये सहभागी होऊन तुमचा खूप छान वेळ जाईल. प्रभावशाली लोकांचाही तुमचे चांगले संबंध असतील. कुंभ राशी. घरात आनंदाचं वातावरण राहील आणि तुमच्या कुटुंबासह धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. आज तुम्ही तुमच्या कामाच्या क्षमतेवर विश्वास ठेवाल. ऑफिस आणि व्यवसायात छान काम केल्याने उत्कृष्ट व्यवस्थापन सुनिश्चित होईल.
आता आपण पाहणार आहोत मीन राशी. आज तुम्ही कामाच्या ठिकाणी कोणत्याही नवीन योजनेवर काम करण्याची थोडा वेळ घालवाल. इच्छित परिणाम साध्य करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. तुमच्या जोडीदारासोबत मिळून तुम्ही तुमच्या घरातील जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडू शकता. मित्रांनो, हे होते दैनंदिन राशी भविष्य. असेच राशी भविष्याचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप पाठवायला विसरू नका. धन्यवाद.